जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत केळीपासून बनवा बरंच काही. केळी प्रक्रिया उद्योग या उद्योगाविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. केळीपासून बनवा बरंच काही म्हणजे काय काय बनवू शकतो आपण केळीपासून. केळीपासून बनवू शकतो आपण चिप्स, त्यानंतर पिकलेल्या केळीपासून बनवू शकतो आपण भुकटी, कच्च्या केळीपासून बनवू शकतो आपण पीठ, जेली, जाॅम आणि इतर बरंच काही आपण केळीपासून बनवू शकतो. आणि हे सर्व बनवण्याकरता आपल्याला अर्थसहाय्य कुठून मिळणार, तसेच कुठल्या स्कीम चालू आहे महाराष्ट्र शासनातर्फे की ज्या अंतर्गत आपल्याला अनुदान मिळू शकतं, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. केळीपासून चिप्स याकरता आपल्याला केळी स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहे. स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावी. धुतल्यानंतर स्टीलच्या चाकूने फळाची साल काढावी, म्हणजे कच्च्या केळीची साल काढावी. केळी सोलण्याचे मशीनसुद्धा विकसित करण्यात आलेले आहे, म्हणजे मार्केटमध्ये मिळतं. मशीनच्या साहाय्याने जर आपल्याला काप पाडायचे असेल, चिप्स पाडायचे असेल तर 0.3 किंवा 0.5 मिलीमीटर जाडीच्या चकत्या कापाव्या. जर कोणाकडे मशीन उपलब्ध नसेल तर स्टीलच्या चाकूने गोल पातळ काप पाडावे, म्हणजे चिप्स पाडावे. जर आपण साध्या चाकूने जर काप केले तर ते काळे पडते. काप काळसर पडू नये व ते पांढरे शुभ्र होण्यासाठी 1% सायट्रिक ॲसिड किंवा पोटॅशियम मेटोसल्फाईट या द्रावणात 15 ते 20 मिनिटं बुडवून ठेवावे. नंतर चकत्या उकळत्या पाण्यात 4 ते 5 मिनिटं थंड करून प्रति किलो चकत्या 4 ग्रॅम या प्रमाणात गंधक घेऊन त्याची धुरी घ्यावी. या चकत्या उन्हात किंवा ड्रायरमध्ये सुकवाव्या. जर ड्रायरमध्ये चकत्या सुकवायच्या असतील तर ड्रायरमधील तापमान 50 ते 55 अंश एवढं ठेवावे. चकत्या हाताने दाबल्या असता मोडल्यास त्या तयार झाल्या असे समजावे व सुकविण्याचे काम बंद करावे, म्हणजे थांबवावे. विक्रीसाठी तसेच जास्त दिवस टिकवण्यासाठी निर्जंतुकितपणे हाताळून पिशवीत घालून हवाबंद डब्यात साठवणूक करून ठेवावी, म्हणजे जास्त दिवस या केळीचे चिप्स तुम्हाला ठेवता येईल, म्हणजे टिकणार ते. केळीची भुकटी पिकलेल्या केळीचे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे. केळीची साल काढून पल्पल यंत्राच्या साहाय्याने लगदा करून घ्यावा. केळीच्या गराच्या लगद्याची भुकटी स्प्रे ड्रायर किंवा ड्रम ड्रायर किंवा फोम मेट ड्रायरच्या साहाय्याने करावी. तयार झालेली भुकटी निर्जंतुक हवाबंद डब्यात साठवून कोरड्या व थंड जागी साठवावी. या भुकटीचा उपयोग काय होतो? केळी भुकटीचा वापर लहान मुलाच्या आहारात केला जातो, कारण की ही खूप व्हिटॅमिनयुक्त भुकटी आहे. तसेच बिस्किट बनवणे, बेकरीमध्ये तसेच आईस्क्रीममध्ये केळीच्या भुकटीचा वापर केला जातो. केळीचे पीठ. कच्ची केळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी. साल काढून त्याच्या चकत्या किंवा बारीक तुकडे करून सुकवावे. सुकविण्यासाठी सूर्याच्या उष्णतेचा किंवा वाळवणी यंत्राचा म्हणजे ड्रायरचा वापर करावा. केळीच्या चकत्या वाळवून त्याच्यातील पाण्याचे प्रमाण 8% कमी करावे. नंतर या चकत्या पासून दळण यंत्राच्या साहाय्याने पीठ करून घ्यावे. हे पीठ जर काळे पडत असेल तर पोटॅशियम मेटाबायोसल्फाईटच्या 0.05 ते 0.06 तीव्रतेच्या द्रावणात 40 ते 45 मिनिटं केळ्याच्या चकत्या म्हणजे जे आपण सुरुवातीला चिप्स बनवतो ते बुडवून वाळवावे व नंतर पीठ तयार करावे, म्हणजे पीठ तुमचं काळे पडणार नाही. तयार झालेले पीठ प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून कोरड्या व थंड जागी साठवावे. या पिठाचा उपयोग काय होतो मित्रांनो? केळीच्या पिठामध्ये 70 ते 80% स्टार्च असते. त्याचप्रमाणे सेव, चकली, गुलाबजाम इत्यादी उपवासाचे पदार्थ तयार करण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो व याला मार्केटमध्ये बऱ्याच प्रमाणात मागणीसुद्धा आहे. केळीची जेली खूप प्रमाणात लहान मुलं खातात आणि हे अतिशय पौष्टिक राहते. 50% पक्व म्हणजे अर्ध केळ पिकलेलं असताना फळाचा गर पाण्यात एकजीव करून 15 ते 20 मिनिटे गरम करावा. गर मलमल कपड्यातून गाळून घ्यावा. गाळलेल्या गरात समप्रमाणात साखर, 0.5% सायट्रिक आम्ल व पेक्टिन टाकून उकळीस येईपर्यंत शिजवावे. यावेळी मिश्रणाचे तापमान साधारणपणे 104 डिग्री सेल्सिअस असते. तयार जेलीमध्ये एकूण घन पदार्थाचे प्रमाण 70 ब्रिक्स इतके असते. जेली गरम असताना निर्जंतुकी बाटल्यामध्ये भरावी. केळीचे जाम हे सुद्धा लहान मुलांना अतिशय पोषक आहे व आवडतात सुद्धा. पूर्णपणे पिकलेल्या केळीची साल काढून गर तयार करावा. जेली हे अर्धकच्च्या केळीचे बनते आणि जाम हे पूर्ण पिकलेल्या केळीचं बनतं. गराच्या वजना एवढी साखर मिसळून गर मंद आचेवर शिजवावा. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर 0.5% पेक्टिन व 0.3% सायट्रिक आम्ल रंग टाकून मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवावे. मिश्रणाचा ब्रिक 68 ते 70 झाल्यावर जाम तयार झाला असे समजावे. तयार जाम कोरड्या व निर्जंतुक बाटलीमध्ये भरावा. हा पदार्थ 1 वर्ष टिकू शकतो. शासन अनुदान. आता या सर्व गोष्टीला शासनातर्फे कसं अनुदान मिळतं हे बघू आपण. केळी, चिप्स, भुकटी, पीठ, जेली, जाम व इतर केळी प्रक्रिया उद्योग उभारणीकरिता शासनाच्या विविध योजनांमधून अर्थसहाय्य उपलब्ध होते. खास करून प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत वैयक्तिक व गट लाभार्थ्यांना भांडवली व गुंतवणुकीसाठी एकूण पात्र प्रकल्प किमतीच्या कमाल 35% व अधिकतम म्हणजे जास्तीत जास्त 10 लाखापर्यंत अनुदान मिळतं. यासाठी तुम्हाला ऑनलाईन प्रोसेस करावी लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशीच शेती संबंधित व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि तसेच मित्रांनो, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा पैसे लागत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.